पोलीस भरती म्हणजे फक्त धावणे, पुशअप्स, लेखी परीक्षा एवढंच नाही. पोलीस भरती म्हणजे एक युद्ध आहे. आणि हे युद्ध कोणाशी आहे माहीत आहे का? हे युद्ध आहे स्वतःविरुद्ध. होय, आळसाविरुद्ध, थकव्याविरुद्ध, हार मानण्याच्या विचाराविरुद्ध. जेव्हा 1600 मीटर धावताना श्वास घ्यायलाही त्रास होतो, तेव्हा मन म्हणतं, थांब आता, शक्य नाही. पण खरी जिद्द तेव्हा दाखवायची असते जेव्हा शरीर नाही म्हणतं, पण मन हो म्हणतं. रात्री झोपायच्या ऐवजी पहाटे उठून मैदानावर धावणे, मित्र मजेत असताना एकटं बसून अभ्यास करणं, हेच खरं बलिदान आहे. कारण पोलिसाची वर्दी कुठल्याही सोप्या मार्गाने मिळत नाही. लक्षात ठेव, ही लढाई तुझी आहे, तुझ्याच विरोधात. जिंकशील तर तू फक्त पोलीस होणार नाहीस, तर तुझ्या आई वडिलांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करशील आणि जगाला दाखवशील की गरीब असो वा श्रीमंत, जिद्द असेल तर यश नक्की आहे. पोलीस भरती हे युद्ध आहे, स्वतःविरुद्धचं युद्ध, आणि हे युद्ध तू नक्की जिंकशील. जय हिंद, जय महाराष्ट्र.